विनंती की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. आदरणीय श्री डी एम राऊत सर.
आणि मातोश्री यांच्या प्रतिमेस शतशत नमन. सूर शब्दांच्या ओठी आले, शब्द सुरांच्या ओठी, कुठून जडल्या जुळल्या कुणानं कडल्या अशा या रेशीम गाठी. ऋणानुबंध ठाऊक नव्हते एकमेकांना शोधित, ऋणानुबंध ठाऊक नव्हते एकमेकांना शोधित होते, नाते तसे जुनेच होते, आगमन झाले शुभयोगाने. नाते जुळले निमित्त होते कार्यक्रमाचे हे बंध रेशमांचे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्ती म्हणून व्यक्तिमत्व म्हणून जगणं हे कधीही चांगलं असतं, कारण व्यक्ती ही कधीतरी संपत असतं, पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहत असतं. अशाच प्रकारे उत्तम व्यक्तिमत्वाचे धणी आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश भाजप माननीय प्राध्यापक संजयजी भेंडे, त्यासोबत सोबत उत्तम व्यक्तिमत्वाचे धणी असलेले विधान परिषदेचे माजी माजी सदस्य माननीय गिरीशजी व्यास, आपण आमच्या या जयंती समारोहाच्या कार्यक्रमाला आवर्जून वेळेवरती हजेरी लावली याबद्दल संस्थेकडनं आम्ही आपले खूप खूप आभार व्यक्त करीत आहोत. या कार्यक्रमालाच विशेष अतिथीच्या स्वरूपात लाभलेले गोरेगाव तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय विजयभाऊ रहांगडाले हेही थोड्या वेळासाठी या ठिकाणी आले, पुष्पांजली दिलं, थोडा वेळ या ठिकाणी गुरुजींना नमन केलं, तेही या ठिकाणी वेळात वेळ करून आले, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभाराच्या या शृंखलेमध्ये संस्थेतर्फे आम्ही सामाजिक कार्य करणाऱ्या, शैक्षणिक कार्य करणाऱ्या, राजकीय कार्य करणाऱ्या अशा व्यक्तींचा सत्कार या ठिकाणी करत असतो. या सत्काराच्या शृंखलेमध्ये यावर्षी ज्यांचा सत्कार करायचा आहे असं जे ठरवण्यात आलं होतं, माननीय अशोकजी अग्रवाल, माननीय विजयसिंह सिंह वालिया, माननीय उल्हासजी फडके, माननीय जितेंद्रभाऊ मेंढे, माननीय रोशनलालजी मेश्राम, आपण सर्वांनी संस्थेने सत्कार करण्याचं ठरवलं आणि आपण आवर्जून तो सत्कार स्वीकारला आणि आमचा गौरव वाढवला, याबद्दल आपले देखील भवभूती शिक्षण संस्थेतर्फे मी खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. या कार्यक्रमाला ज्यांनी रंगत आणली असे आमचे सेवानिवृत्त शिक्षक ज्यांनी आत्ती आत्ताच गुरुजींच्या जीवनावर वैयक्तिक गीत सादर केलं असे आमचे नेहमी मदत करणारे असे श्री चंदीवाले सर आणि त्यांची चमू यांनी या कार्यक्रमाला एक रंगत वेगळी आणली, म्हणून त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. या कार्यक्रमाला प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजनबद्ध पद्धतीने कार्यक्रम तयार करण्यासाठी ज्या शिक्षकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी आणि समाजातील इतर घटकांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतोय. सोबतच या ठिकाणी विविध घटक संस्थांचे प्राचार्य, सेवानिवृत्त प्राचार्य, सेवानिवृत्त शिक्षक जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी त्यांना बोलवतोय तेव्हा तेव्हा सगळे या ठिकाणी उपस्थित राहतात, म्हणून पुनश्च या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. विशेष अतिथीच्या स्वरूपात या ठिकाणी माननीय ओकेजी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला, त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. शेवटी विद्यार्थी मित्र ज्यांच्याशिवाय कार्यक्रम हा अपुरा असतो, अतिशय शांततेने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी तो कार्यक्रम बघितला आणि स्वागतासाठी लहान चिमुकले जे आहेत त्यांनी बँडच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी अतिथींचं आगमन केलं आणि आपली कला या ठिकाणी दाखवली. या सगळ्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. शेवटी ज्यांनी या ठिकाणी अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आम्हाला मदत केली त्या सर्वांचा मी भवभूती शिक्षण संस्थेतर्फे आभार व्यक्त करतोय आणि माझा आभाराचं या ठिकाणी थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.